लग्न झाल्याच्या पहिल्याच रात्री त्याला तिच्या कपाटात एक डायरी सापडली आणि पहिलंच वाक्य वाचल्यावर त्याचं हृदय थरारलं. आज मी त्याला पहिल्यांदा पाहिलं. त्याचा हसरा चेहरा माझ्या मनात घर करून गेला. मला माहीत नाही कधी हे सगळं सांगता येईल का? आर्यनच्या डोळ्यात धक्का बसतो. त्याचा श्वास अडकतो. ही कोणाची डायरी होती? आणि ती ज्यात त्याच्याबद्दल लिहित होती तो नक्की कोण होता? तिला तर मी लग्नानंतर पहिल्यांदाच भेटलो होतो. मग हा कोण? हीच कहाणी आहे आर्यन आणि गौरीची. आर्यन शहरातला स्मार्ट, ॲम्बिशियस मुलगा. करिअर, फ्रेंड्स, मॉडर्न लाईफ याच्यात बिझी असणारा मुलगा. त्याला गाव, परंपरा, जॉईंट फॅमिली यात काहीच रस नव्हता. पण एक फोन कॉल त्याचं आयुष्य बदलून टाकणार होतं. आई म्हणते, आर्यन, आम्ही तुझ्यासाठी मुलगी बघितली आहे. गावातल्या गौरीशी लग्न करायचं ठरवलंय. आर्यन चिडून म्हणतो, आई, मला आता लग्न करायचंच नाही. आणि गावातली मुलगी? आपले विचार, आपलं जग वेगळं आहे. बाबा कडक आवाजात म्हणतात, तू कितीही शहरातला असलास पण शेवटी आपले संस्कार आपल्याला सांभाळायला लागतात. हे लग्न तुला करावंच लागेल. आर्यन मनातल्या मनात, ठीक आहे, बघायला जातो, पण हे लग्न मला नकोच आहे. आर्यन गावात जातो. साध्या घरात बसलेली गौरी. शांत, नम्र, साधी साडी, डोळ्यात निरागसता. गौरी हसत म्हणते, नमस्कार. आर्यन मनातल्या मनात, काही खास नाही, गावठीच वाटते. आई आर्यनला बाजूला घेते. बघ बाळा, ही मुलगी खूप चांगली आहे, तुझं आयुष्य सुखी करेल. आर्यन नुसता मान हलवतो, पण मनात नकारच असतो. घरच्यांच्या आग्रहाखातर साखरपुडा ठरतो. आर्यनला काही बोलायला संधीच मिळत नाही. गौरीचं मन मात्र वेगळंच होतं. तिला या लग्नाबद्दल काहीही तक्रार नव्हती. उलट तिच्या डोळ्यात एक वेगळंच प्रेम दडलेलं होतं. पण आर्यनचं मन तिथे नव्हतंच. लग्न झाले, सगळे विधी झाले, पण आर्यनच्या चेहऱ्यावर आनंदाची एक रेघही नव्हती. लग्नानंतर शहरात परत आल्यानंतर आर्यन तिला इग्नोर करतो. फोनवर बिझी, फ्रेंड्ससोबत आउटिंग्स. गौरी फक्त शांतपणे पाहते. गौरी हळू आवाजात आर्यनला म्हणते, तुम्हाला काही आवडलं नाही का? आर्यन म्हणतो, मला काही एक्सप्लेन करायचं नाही. तुला इथे राहायचंय ते राहा, पण माझ्या आयुष्यात काहीही बदल अपेक्षा ठेवू नकोस. गौरी काहीही न बोलता खिडकीत उभी राहते. तिच्या डोळ्यातलं दुःख तो पाहत नाही. त्या रात्री आर्यन कपाट उघडतो. त्याला एक सुंदर कवर असलेली डायरी दिसते. तो चाळायला लागतो.
पानं उलटली. शब्द नजरेसमोर आले. आज मी त्याला पहिल्यांदा पाहिलं. त्याचा हसरा चेहरा मनात घर करून गेला. मला माहीत नाही कधी हे सगळं सांगता येईल का? आर्यन थबकतो. पान पुढं वाचतो. तो जर कधी माझ्या आयुष्यात आला नाही तरी मी त्याला सदैव मनातून विसरू शकणार नाही. आर्यनच्या डोळ्यात प्रश्न असतात. ही डायरी कोणी लिहिली आणि ती ज्या त्याच्याबद्दल बोलते तो नक्की कोण आहे? तो जर कधी माझ्या आयुष्यात आला नाही तरीही मी त्याला विसरू शकणार नाही. आर्यनच्या मनात प्रश्न उमटले. ही कोणाची आठवण आहे? तो नक्की कोण आहे? आणि गौरीचं मन खरंच इथंच नव्हतं का? पुढच्या भागात आपण आर्यनच्या डोक्यात वाढत जाणारा संशय आणि गौरीचं शांत रहस्य हे बघणार आहोत. गौरीच्या डायरीमागचं रहस्य उलगडणार आहे. पार्ट 2 चुकवू नका. पुढच्या भागात आर्यनचं आयुष्य पूर्ण बदलून टाकणारं सत्य जाणून घ्यायला सबस्क्राईब करा. हा भाग आवडला असेल तर लाईक करा आणि पुढचं गुपित चुकवू नका म्हणून फॉलो करायला विसरू नका. आणि अशा नवीन नवीन चांगल्या कथा ऐकण्यासाठी Prem ek katha या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही कथा कशी वाटली ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.